आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कुमारी क्रिशा हितेशजी दावडा यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल दावडा परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी दावडा परिवार एकशे पन्नास बेघर बांधवांना क्रिशा हिच्या जन्मदिनानिमित्त वाढण करण्यासाठी आला आणि आज त्यांच्याकडून बेघर बांधवांना सुंदर असं भोजन दिलं जात आहे. त्याबद्दल दावडा परिवारांचे शतशः आभार. दावडा परिवार सतत सदैवाने या बेघर सतत सातत्याने या बेघर बांधवांना साथ देत आहे. प्रत्येक वेळी दर आठवड्याला, दर महिन्याला दावडा परिवार यांच्याकडून धान्य स्वरूपात या निवारा केंद्राला मदत होत असते आणि आजसुद्धा या ठिकाणी दावडा परिवारातील क्रिशा या छोट्याशा चिमुकलीच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. एकशे पन्नास निराधार असलेल्या गरजू बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी सुंदर असं भोजनाचं नियोजन करून सुंदर असं चवदार भोजनदान या ठिकाणी केलं जात आहे. त्याबद्दल दावडा परिवारांचे शतशः आभार. आणि स्वतः सर्व दावडा परिवार या ठिकाणी संपूर्ण परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेला आहे. सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलं जात आहे आणि या ठिकाणी दावडा परिवार आपल्या बेघर बांधवांना वाढण करण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणी एकशे पन्नासचे वर बेघर मानसिक संतुलन बिघडलेले बेघर प्रभूजी या ठिकाणी आहेत. मनोरुग्ण, मानसिक संतुलन बिघडलेले मनोरुग्ण या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी अशा निराधारांना आधार देण्याचं काम दावडा परिवार यांच्याकडून केलं जात आहे. या यशस्वीतेमध्ये या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्राच्या यशस्वीतेसाठी आपण सर्वांनी केलेली मदत ही अनमोल आहे, अतुलनीय आहे. त्यामुळेच आपल्या मदतीमुळेच ही सेवा पुढे जात आहे आणि या सेवेमध्ये यशस्वी यशस्वी वाट मिळते आहे. त्याबद्दल दावडा परिवारांचे शतशः आभार. हंस क्यों रही है?